2025 1 ऑगस्ट रोजी बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी सावली कदम यांनी आत्ताच अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल आपले विचार, अनमोल विचार व्यक्त केले. बघा, तिने आपल्या भाषणामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं जे बालपण आहे, त्यांच्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे, या संदर्भामध्ये इत्थंभूत माहिती तुम्हा सर्वांना सांगितलेली आहे. बघा, अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेलं एक छक्कड म्हणूया, एक शायरी म्हणूया किंवा त्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीची नावं देऊ शकतो, असं एक गीत. ह्या गीतामधून प्रथमदर्शनी आपल्याला असं वाटतं की त्यांच्या पत्नीच्या विरहामध्ये त्यांनी ती कविता लिहिलेली आहे, ते गीत लिहिलेलं आहे. परंतु अनेक समीक्षांनी समीक्षा केल्यानंतर असं त्याच्या लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्र जे संयुक्त महाराष्ट्र आहे, त्या संयुक्त महाराष्ट्राचे पाळेमुळे देखील या गाण्यामधून आपल्याला ऐकायला मिळते. तेच एक गीत मी आज तुमच्या समोर सादर करणार आहे. गीताचे बोल आहेत माझी मैना. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. ओतीव बांधा रंग गवाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भोया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची तशी ती माझी सीता ती माझी रामाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखालवान. तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भले पहाटेची. बांधा बांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गावंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्राची वचनाची, दागिन्याने मढवून काढायची. बोली केली शिंदेसाई तोड्याची, आणि साज कोल्हापुरी, वज्री टीका, गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोपर पायात मासुळ्या, ए कानात गोपर पायात मासुळ्या, नाकात नथ सहजाची. परी उमगली नाही ती, परी उमगली नाही कळी तिच्या मनाची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, रुसली डोळ्यात नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकाराची, त्यात भर पडेल भरती झाली माझी एकाची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, चेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नॉयलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या तडीची, आणि पोटासाठी वाट धरली होती मी मुंबईची. पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं किस माझं, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. ए बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याची, एक भाषिक राज्याची. संगिनी चकाकली संगिनी अन्यायाची, फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, करण्या वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. म्हणे अण्णाभाऊ साठे घरे बुडाली गर्वांची, मितूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्करांची. मी कुंबळीला कत्तल झाली इंद्रदीप्ताची. 14 चौघड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली या कलियुगामध्ये मोरारजी देसाई यांची आणि सका पाटलांची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढायाची आणि फाउंटनच्या चढायाची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जांग तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार रक्ताची मैदानी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. तरी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडे मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली या कलियुगामध्ये महाराष्ट्राची. बेळगाव कारवार डहाणू मडगाव तुझ्यांची, दोन कंडेलीची कमाल दंडेलीची, चीड बेकीची गरज एकीची, म्हणून विनवली आहे या महाराष्ट्रात शाहीरांची. आता वळू नका रणी पळू नका कोणी जळू नका. वेणी माळायची अजून राहिली, माझी जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझी जीवाची होती या कायली. धन्यवाद.